मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. अशोकनगर येथील अहिल्यादेवी होळकर चौकातील श्री महादेव मंदिरामध्ये ढोल पथकाचा निनाद. श्रावण महिना सुरू झाला आहे आणि श्रावण महिन्यानिमित्त सातपूर परिसरातील विविध महादेव मंदिरांमध्ये धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल सुरू आहे. अशोकनगरच्या जाधव संकुल येथील तेजोमहेश्वर महादेव मंदिरामध्ये श्रावणी सोमवार निमित्त माजी प्रभाग सभापती श्री नंदुशेठ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली एकता कला क्रीडा सांस्कृतिक मंडळातर्फे गौरव नंदुशेठ जाधव यांच्या पुढाकाराने आणि सर्व स्थानिक नागरिकांच्या, महिलांच्या, कार्यकर्त्यांच्या सहकार्याने ढोल पथकाचे आयोजन करण्यात आले. श्रावणी सोमवार निमित्त महादेव मंदिर परिसरामध्ये ढोल पथकाचा निनाद घुमला. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.